नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मी संगीता दोहा कतारमधून. अंगारिका संकष्टीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे गणेश अंगारिका संकष्ट चतुर्थी. बघा इथे बाप्पांना अभिषेक करायला घेतलं आणि तेवढ्यात आठवण आली व्हिडिओ बनवायची. फोन हातात घेतला लगेच आणि घेतलंय बघा अभिषेक करायला बाप्पांना. पाहू शकता इथे अभिषेक करायला घेतलंय. पहिले पाण्याने अभिषेक करा. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. मग दुधाने करा. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत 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 एकवीस वेळा, एकशे आठ वेळा, एकावन्न वेळा, जसं तुम्हाला जमेल तसं अभिषेक करून घ्या बाप्पांना. आज दूध पाण्याने अभिषेक करा, कारण की आपण नेहमीच करत नाही ना. हे बघा अभिषेक पूर्ण झाला माझा आणि आता पूजाही पूर्ण झाली, कारण की उशीर होत होता, मला पूर्ण व्हिडिओ नाही बनवता आला. हे बघा पूजाही पूर्ण केली. आणि आज अंगारिका संकष्टी आहे. अंगारिका संकष्टीपासून जर तुम्हाला संकष्टी करायला सुरुवात करायची असेल ना तर आजपासून सुरुवात करा. अंगारिका संकष्टीपासून सुरुवात करा आणि मागून घ्या बाप्पांजवळ की तुमचं काही संकट असेल, काही कामं अडलेली असतील तर आज बाप्पांना मागून घ्या की मी एवढे संकष्टी चतुर्थी करेल, अकरा एकवीस, आणि मागून घ्या आणि आजपासून सुरुवात करा अंगार संकष्टी पकडायला. एकवीस करा, एकावन्न करा, अकरा करा आणि सांगा विघ्नहर्तांना. बाप्पा आहेतच विघ्नहर्ता आपले, ते संकट दूर करायलाच येतात तसं बघायला गेलं तर. कारण की म्हणतात ना, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा प्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व कार्य शुभ करायकरताच येतात ते आपल्याकडे. मागून घ्या तुम्ही आणि आजपासून संकष्टी चालू करा, तुम्हाला संकष्टी चालू करायची असेल तर. ही बघा माझी पूजा अशी झाली. कळस भरला मी शुक्रवारचा. हा शुक्रवारी भरलेला कळस नव्हता ना, तर कळस भरून घेतला. हां, आणि त्याचबरोबर तुम्हाला संकष्टी चालू करत असाल, पण संकष्टी चालू करताना तुम्हाला हे करायचं आहे, पुढच्या संकष्टीना चंद्रोदयाच्याच नंतर सोडायची. चंद्राचं दर्शन झाल्याशिवाय तुम्ही उपवास सोडू नका. ते जर पाळणं होत असेल तर तुम्ही संकष्टी धरा, कारण की फायदा नाही. संकष्टी धरून जर तुम्ही चंद्रोदयाच्या अगोदर जेवत असाल तर मग काहीच उपयोग नाही, तो तो उपवास लागू पडत नाही. ही बघा महादेवाची पिंड माझी मी बनवलेली, धूत नाही म्हणून तांदूळ वगैरे त्यातच अडकलेत. इथे आहेत पंचमुखी हनुमान, हे माझे गुरु, जय सियाराम माऊली. हे बघा अशी पूजा पूर्ण झाली माझी आजची, पाहू शकता तुम्ही.
कशी वाटते पूजा नक्की कमेंट्समध्ये मला कळवा. हां, आजची पूजा कशी वाटली? ही फुलं घरीच होती, हार बनवून घेतला मी बाप्पांना असा. आणि दुर्वा आणि लाल फूल खूप आवडतं आहे बाप्पांना. कधी बाप्पांना दुर्वा आणि लाल फूल वहा, एकवीस दुर्वा, एकावन्न दुर्वा, एकशे एक दुर्वा, एकशे आठ दुर्वांची माळ बनवून पण घालतात. पण मला दुर्वा जेवढ्या भेटल्या तेवढ्याच मी वाहिल्या, कारण की ते मी बोलली ना तुम्हाला, जे मिळेल मी त्याच्यात पूजा करत असते. लाल फूल गुलाबाचं त्याला लावून घेतलं आणि दुर्वाची जुडी बनवली आणि ती बाप्पांच्या पायावरती वाहिली. अशी पूजा करा संकष्टी चतुर्थीची. पुढच्या संकष्टीपासून खरंच धरायला चालू करा, तुमच्या इच्छा सर्व बाप्पा पूर्ण करतील. कारण की बाप्पा आहेत ते विघ्नहर्ता आहेत, ते आपल्यावरचं सगळं विघ्न दूर करतील. ही आहे आमची कुलदेवी माता आशापुरा आई. आणि आज रांगोळी नाही आहे बघा, पाहू शकता तुम्ही, रांगोळी नाही ना, पूर्ण सुनं सुनं वाटतंय. मुलगी असली तर ती रांगोळी काढते, मला नाही एवढी छान रांगोळी काढता येत.
आजी, आपलं घर छान आहे.
रांगोळी काढतायत पण मुलगी काढून घेते, मग मला काही वाटत नाही. हार किती छान झालाय बघा ना बाप्पांचा. आणि आज चंद्रोदय आहे आपला. च आज चंद्राची पूजा केल्याशिवाय, चंद्राची आरती केल्याशिवाय उपवास सोडू नका. हां, चंद्रदर्शन झाल्याशिवाय हा उपवास सोडायचा नसतो, कुठलीही संकष्टी असू द्या. आज सव्वा नऊला काहीतरी नऊ सतराला हे आहे, चंद्रोदय आहे आणि खूप लवकर आहे. नाही तर कधी कधी असं होतं ना की खूप वाट बघायला लागते आणि चंद्रोदय लवकर उगवत नाही त्यावेळेला. पण आज नशिबाने किती लवकर चंद्रोदय आहे बघा ना, सव्वा नऊलाच आहे, नऊ सतराला काहीतरी चंद्रोदय आहे. चंद्रोदय झाल्यावरती चंद्राचं दर्शन घ्या, आरती करा, बाप्पांना तुमची सा काय इच्छा असेल ती सांगा आणि मग उपवास सोडा. जमलं तर मोदक बनवा तांदळाचे. मी बनवणार आहे आज तांदळाचे मोदक. बघू जमतायत का, गेल्या वेळेला जमले नव्हते. इथे पीठ ताजं भेटत नाही आहे ना, ते पॅकिंगचं असतं आणि खूप जुनं असतं ना, मग ते बनत नाहीत मोदक. बघू, चालला विचार मोदक बनवू का रवा बेसनचे लाडू बनवू, आता तोच विचार करते. आणि तुम्हाला जमेल तसं करा, लाडू बनवा किंवा मोदक बनवा, पण उपवास सोडताना काहीतरी गोड बनवा बाप्पांना नैवेद्याला. आणि सहा महिन्यातून एकदाच येते ही संकष्टी. आणि खरंच हे उपवास पुढच्या संकष्टीपासून वाटत असेल तर चालू करा. कशी वाटली पूजा कळवा मला तुम्ही. विघ्नहर्तांचे बाप्पा आहेत आपले. माझ्याकडे गणपतीही असतात, गौरी गणपती सोबतच जातात.
बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो एवढीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. माझ्याकडनं जसं होतं परदेशात मी ते दाखवण्याचा प्रयत्न करते की मी पूजा अर्चा कशी करते, त्यातल्या त्यात आपली संस्कृती कशी जपते हेच मी दाखवायचा प्रयत्न करते, दुसरं काहीच नसतं. आणि खरंच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओत मी नेहमी बोलते, विसरून जाते, माझे व्हिडिओ तसेच एंड होतात म्हणून मी अगोदरच आज बोलली आहे, विसरू नये म्हणून. गणपती बाप्पा मोरया. मस्त संध्याकाळी आरती करा, सगळ्यांनी मिळून, घरातल्यांनी मिळून आरती करा आणि खूप छान वाटते. आपल्या इथे मुंबईमध्ये आपण आरती मोठ्याने तरी घेऊ शकतो, पण इथे घंटी वाजू शकत नाही, आरती मोठ्याने घेऊ शकत नाही. आम्ही हे सगळं खूप मिस करतो, खूप म्हणजे खूप मिस करतो. आपल्या महाराष्ट्रात आपल्या इथे किती मोठ्याने आरती घ्या, घंटी वाजवा, पण परदेशात राहून हे सगळं सांभाळायला लागतं आम्हाला. परदेशात म्हणजे इथे जिथे आहे तिथेच फक्त.